गणेशजी, आता बुलढाणा लोकसभेची लढत सुरू आहे. तुमच्या नजरेतून काय वाटते, कोणासोबत लढत राहणार आहे कोणाची?
अ, सध्याच्या घडीला असं आहे वातावरण, म्हणजे एका बाजूला तुमचं महाविकास आघाडी आणि दुसऱ्या बाजूला महायुती. म्हणजे सरळ सरळ आपण नेहमीप्रमाणे काँग्रेस आणि भाजप असं जरी धरलं तर अ, एका बाजून प्रतापराव जाधव आहेत तर दुसऱ्या बाजूला अ, नरेंद्र खेडेकर आहेत आणि या दोघांमध्ये खऱ्या अर्थानं ही लढत होईल असं एक अ, दिसतं. कारण या जाधवांच्या बाजूने अ, आघाडीचे पक्ष आहेत, युतीचे पक्ष आहेत आणि यांच्या बाजूने इतर पक्ष आहेत. आणि याच्यामध्ये पुन्हा आणखी एक घटक आहेत, जसं तुमचं अ, शेतकरी संघटना आहे, रविकांत तुपकर उभे राहिलेले आहेत, तर रविकांत तुपकरांचं एक म, ए- विशिष्ट मतदान ते पण घेणार आहेत. वन मिशनचे अ, संदीप शेळके आहेत आणि वंचित आहे. हे तीन घटक म्हणजे विजयामध्ये निर्णायक भूमिका या तीन घटकांची राहू शकते. तर त्याच्यामध्ये नरेंद्र खेडेकरांचं जे मतदान आहे हे ठरलेलं मतदान आहे, त्याच्यामध्ये खासदार प्रतापराव जाधवांचं जे मतदान आहे ते ठरलेलं मतदान आहे. परंतु ज्या लोकांना खासदार जाधव यांच्याविषयी नाराजी आहे किंवा त्यांना असं वाटतं की बदल पाहिजे, असे लोक एखाद्या वेळेला रविकांत तुपकर यांच्याकडे जाऊ शकतात. हीच परिस्थिती अ, वंचितची पण आहे, कारण वंचितचं जे मतदान आहे ते भाजपचं मतदान नाही आहे. आपण जे भाजपचं मतदान नाही ते आपण काँग्रेसचं मतदान आहे असं गृहीत धरूया. तर हे मतदानसुद्धा म्हणजे जे जे खेडेकरांकडे जायला पाहिजे होतं ते आता वंचितच्या बाजून जाणार, म्हणजे त्याचाही लाभ तुम्हाला खासदार प्रतापराव जाधव यांना होणार आहे. तर एकंदरीत या अपक्ष लोकांचा विचार जर केला, इतर पक्षांचा विचार जर केला, इतर उमेदवारांचा विचार जर केला तर हे उमेदवार जेवढे मतं घेतील हा अधिकाधिक फायदा खासदार प्रतापराव जाधव यांना होऊ शकतो. त्याच्यामुळे प्राध्यापक खेडेकर आणि प्रतापराव जाधव अशी जी लढत आहे याच्यामध्ये हे घटक निर्णायक भूमिका घेऊ शकतात. आता याच्यामध्ये प्राध्यापक खेडेकरांनी काही सुधारणा केल्या तर बदल होऊ शकतो, जसं की वंचित आहे किंवा इतर जे काही लोक आहेत यांना विश्वासात घेणे किंवा हे जे जाणारं मतदान आहे हे जर थांबवता आलं तर त्याचा नि निश्चितच फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो.